नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. मी भुजंग चव्हाण. नांदेड जिल्ह्यातील कृष्णूर एमआयडीसी मध्ये असलेल्या गणेश अग्रो फूड्स कंपनीच्या दूषित पाण्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत आहे. यापुढे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत असून कंपनीवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
मराठवाड्यात औद्योगिक वसाहत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कृष्णूर येथील आलू चिप्स तयार करणाऱ्या गणेश ॲग्रो फूड्स कंपनीच्या दूषित पाण्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे, तर शेतीमालाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कृष्णूर येथील औद्योगिक वसाहतीत अनेक कंपन्या सुरू आहेत. या कंपनीच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवणारे प्रदूषण महामंडळ मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहे. चवीचा पदार्थ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आलू चिप्स या पदार्थाची निर्मिती करणाऱ्या गणेश ॲग्रो फूड्स कंपनीतून निघणारे प्रदूषित पाणी तलावात सोडण्यात आले असून या पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. तर या पाण्यामुळे परिसरातील शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतीबरोबरच पशुधनावरही त्याचा परिणाम होत असून हा प्रकार त्वरित बंद करावा अशी मागणी परिसरातील नागरिकातून होत आहे.
मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील हे कृष्णूर औद्योगिक पंचा पंचतारांकित वसाहत आहे. या वसाहतीमध्ये अनेक उद्योगधंदे चालतात. या उद्योगधंद्यामध्ये अशा मा काही मानवी खाद्य किंवा पशुखाद्य असणारे काही प्रोडक्ट बनवले जाते. त्या कंपन्यामधून जे दूषित पाणी आहे त्या पाण्याचं त्या कंपनीमध्ये वॉटर फिल्टरचं कुठलं तरी दूषित पाण्याचं चांगलं पाणी शुद्ध पाणी करून कंपनीमध्ये साठवून त्या इतर कुठल्या तरी झाडांना वगैरे हे टाकून त्या पाण्याची बचत न करता त्या जनावराचं पाणी सरळ सरळ कंपनीच्या बाहेर दूषित पाणी सोडून ते पाणी बाहेर सोडलं जाते. त्या पाण्यातून मा मानवा मानवाच्या आरोग्यासाठी धोकादायक हाडाचे आजार व दम्याचे आजार वगैरे होऊ शकतात. म्हणजे त्याचे कारण म्हणजे की त्या कंपनीच्या जवळ जनावर वगैरे घेऊन गेल्याच्या नंतरला नाकामध्ये त्या ज्या त्या घाणीचं पूर्ण वास पसरतो आणि माणसं असे एकदम गुंग होऊन जातात.
पुन्हा भेटूया, नमस्कार.